शेतकऱ्यांचे हाल झालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दुष्काळानं आपल्याला एकीकडे परेशान केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आरक्षणामुळं अर्धे लोक हवाल दिले, आसमानी संकट आपल्यावर आलेलं आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी नुकसान झालं, काही ठिकाणी पाऊस न पडल्यामुळे नुकसान झालं. शेतकऱ्याचे एकूण उत्पन्नामध्ये घट झालेली आहे. असं असताना सरकार काय करू लागलं तर जाहिरातबाजीमध्ये बिझी आहे. आता सरकार इथं मोदी सरकार म्हणून नाव दिलेलं आहे. पुढं नाव कुठलं दिलं? मोदी सरकार म्हणून नाव दिलेलं आहे आणि पैसा जनतेचा आणि प्रचार मोदीचा, हा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. मोदीजींनी त्यांचा प्रचार करायचा आहे तर त्यांच्या पैशातून करावं, पक्षाच्या पैशातून करावं. तसंही पक्षासाठी आता मोठे मोठे अदानी अंबानी सारखे देणगीदार त्यांना शोधून काढले. तेवढा छोटासा ट्रक घेणं त्यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. सगळ्या गोष्टी अदानीच्या घशात घालायच्या आहे, तर त्याच्या पैशातून हा प्रचार करावा असं आमचं म्हणणं. पक्षापेक्षा आम्ही जनतेला मोठं समजतो, शेतकऱ्यांना मोठं समजतो. जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की त्यांच्या मालाला भाव भेटलेला आहे, जर शेतकऱ्यांना असं वाटत असेल त्यांच्या सोयाबीनला भाव भेटलेला आहे, जर शेतकऱ्यांना असं वाटत असेल की त्यांचा जो त्यांना सांगितलं होतं नियमित कर्ज भरणाऱ्याला पैसे आम्ही परत करू, ते पैसे जर परत आले असेल, जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की त्याला वेळेवर पीक विमा भेटलेला आहे, वेळेवर पीक कर्ज भेटलेलं आहे, तर शेतकऱ्यांना या रथाचं बिलकुल हार तुरे उधळून स्वागत करावं, आमचं काहीच म्हणणं नाही. पण ज्या शेतकऱ्यांना या योजनांचा फायदा भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना या ट्रकला थांबवलं पाहिजे, ही हा रथ थांबवला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांना कळकळीची विनंती. आम्हाला जिथं हा ट्रक दिसेल तिथं आम्ही विरोध करू. याचे जे जबाबदार अधिकारी असतील त्यांना आम्ही हात जोडून विनंती करतो की हा शेतकऱ्याचा कापूस हा आपण सरकारला दाखवावा आणि शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचाव्या, अशी मी हात जोडून आपल्याला विनंती करतो. शेतकरी दुःखात असताना आपले नेते विदेश वाऱ्या करू लागले, इकडं दुष्काळाची तात्काळ मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, सरसकट मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, मराठ्यांना सरसकट आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला, धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला आणि विदेशामध्ये महाराष्ट्राचे नेते फिरू लागले. मोदीजी देश विदेशात गप्पा मारत फिरू लागले, पण शेतकऱ्या सगळ्या मुद्द्यावर मोदीजी बोलता, पण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोलायला त्यांना वेळ नाही. त्याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.